हाय हॅलो, आज आपण बनवले होते गव्हाच्या पिठाचे लाडू. तर रेसिपी पुढे दाखवणारच आहे मी कसे केलेत काय केलेत ते. तर बघू आजचा ब्लॉग कसा वाटतोय नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि व्हिडिओला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. पहिल्यांदा इकडे गुळाचा पाक बनवण्यासाठी ठेवलं आहे. तर बघू शकता इकडे खोबरं किसून घेतलं आहे, नंतर ते भाजून वगैरे घेतलं आहे व्यवस्थित. पीठ आधीच रेडी केलं होतं, त्या पिठामध्ये मग नंतर खोबरं मिक्स केलं. आता पुढे मम्मी सांगेल त्यामध्ये काय काय टाकलं आहे.
हलीम नाही ना, हलीम पण
ह्याच्यात काय काय टाकलंस?
खोबरा, मेथी, वेलची.
पाकामध्ये गोडवा कमी होईल म्हणून थोडीशी साखर ॲड केली आहे त्याच्यामध्ये आणि ते उकळवून घेणार आहे मस्तपैकी.
पीठ जास्त काढ काढ. त्याच्यात ठेव.
गुळाचा पाक. आता हे पाकात पीठ टाकायचं ना.
हम्म.
त्यानंतर इकडे पाकामध्ये पीठ मिक्स केलंय, व्यवस्थित ढवळून घ्यायचंय ते. चांगलं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर एका ताटलीमध्ये थोडंसं काढून घ्यायचंय आणि लाडू वळायला सुरुवात करायची आहे.
ते आता काय करणार? वळणार ते लाडू पाण्यानं.
बघू शकता आता तुम्ही, आम्ही लाडू वळतोय, वळायला घेतलेत.
तूप पण नाही ना. राहू.
प्रत्येकाची लाडू वळायची वेगवेगळी पद्धत असते. अशा प्रकारे लाडू तयार आहेत, म्हणजे एक एक आम्ही रेडी करत आहोत. मम्मीला थोडीशी मदत केली, मग त्यानंतर मी सुद्धा. लाडू हे वेगवेगळ्या प्रकारचे बनवले जातात. लाडू बनवण्याची पद्धत मी तर पहिल्यांदाच बनवले होते, त्याच्यामुळे थोडी प्रॅक्टिस केली आणि जमलं थोडंफार मला. तर अशा प्रकारे तुम्ही लाडू बघू शकताय किती छान झाले होते. आम्ही थोडेसे घर घरी खाण्यापुरतेच बनवले होते. लाडू थोडेसे सुकल्यानंतर व्यवस्थित ते थोडेसे कडक झाल्यानंतर आम्ही बरणीमध्ये भरून ठेवलेत. त्यानंतर ते आपण कधीही काढून एक एक खाऊ शकतो. तर अशा प्रकारे मम्मी भरत होती बरणीमध्ये. अशा प्रकारे लाडू झाल्यानंतर आम्ही दुपारी जेवण केलं, जेवलो वगैरे, आराम केला आणि नंतर संध्याकाळी चहा प्यायला, लाडू खाल्ले आणि नंतर बाहेरचं क्लायमेट आमच्याकडचं तुम्ही बघू शकताय. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओ.